नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर Sanjay Gandhi niradhar yojana, shrawan bal yojana किंवा इतर कोणत्याही निराधार योजनेचे लाभ घेत असाल तर या योजनेअंतर्गत जे काही 1500 रुपये तुम्हाला दिले जाते तर ते 1500 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा झाले की नाही ते आता तुम्ही स्वतः घरी बसल्या ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, व्हिडिओवर पूर्ण प्रोसेस सांगितलेली आहे. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला भेटत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर सर्वात अगोदर तुम्हाला गुगलवर जाऊन SAS Maha IT असे सर्च करायचे आहे. सर्च झाल्यानंतर खाली तुम्हाला पहिलाच वेबसाईट दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन व कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. हे सेम प्रोसेस तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा करू शकता. वेबसाईट उघडल्यानंतर येथे तुम्हाला लॉग इन पेज दिसेल, तर लॉग इन न करता तुम्हाला खाली यायचे आहे. या ठिकाणी लाभार्थी स्थिती असे लिहिलेले दिसेल, तर यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. आता येथे तुमचे स्टेटस पाहण्यासाठी या ठिकाणी तुमचा आधार नंबर विचारला गेला आहे. तर जे कोणी लाभार्थी असेल त्यांचे आधार नंबर येथे टाका. तुम्ही जर स्वतः लाभार्थी असाल तर येथे तुमचे आधार नंबर टाका. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर खाली या ठिकाणी तुम्हाला एक कॅप्चा दिसेल, तर असेल तसा तो कॅप्चा या ठिकाणी टाकून घ्या व कॅप्चा टाकल्यानंतर खाली गेट मोबाईल OTPवर क्लिक करा. क्लिक करताच तुमच्या आधार कार्डशी जे कोणतेही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक OTP पाठवला जाईल. ओकेवर क्लिक करा. आता ते OTP या ठिकाणी टाकून घ्या व खाली गेट डेटा यावर क्लिक करा. आपले OTP येथे सक्सेसफुली व्हेरीफाय झालेले आहे. ओकेवर क्लिक करा. आता येथे तुमची संपूर्ण माहिती तुम्हाला दिसेल, जसे की तुमचे नाव, Aadhaar number, mobile number, address, तसेच तुमचे योजनेचे नाव तुम्हाला दिसेल. आणि या ठिकाणी तुम्ही तुमचे रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा पाहू शकता. येथे तुमचे पैसे कधी जमा झाले होते त्याचे अपडेट पाहायला मिळेल. आता तुम्ही जर ही माहिती मोबाईलवर पाहत असाल तर तुम्हाला येथे पूर्ण माहिती दिसणार नाही, तर तुम्हाला वर उजव्या बाजूस 3 लाईनी दिसतील, त्यावर क्लिक करून डेस्कटॉप साईटवर क्लिक करा. नंतर येथे कॅन्सलवर क्लिक करा. आता झूम करून तुम्ही तुमची माहिती पाहू शकता. नंतर खाली तुम्हाला फायनान्शियल इयरचे ऑप्शन दिसेल, तर ज्या वर्षाचे तुम्हाला पेमेंट स्टेटस चेक करायचे आहे त्यावर क्लिक करा. जसे की येथे 2024-25, 2025-26 असे दिलेले आहे, तर मी येथे 24-25 सिलेक्ट करतो. नंतर सर्च बटनावर क्लिक करा. आता खाली या ठिकाणी तुम्ही तुमचे पेमेंटचे स्टेटस पाहू शकता, ते सक्सेस झाले आहे की फेल झाले आहे. तर मला येथे सक्सेस दाखवत आहे. त्याखाली ज्या बँक खात्यात पैसे जमा झाले आहे त्या बँकेचे नाव, अकाउंट नंबर, कोणत्या तारखेला पैसे जमा झाले आहे ते व सर्वात खाली ट्रान्झॅक्शन जर फेल झाले असेल तर त्याचे कारणसुद्धा तुम्ही येथे पाहू शकता. आता याची प्रिंट जर तुम्हाला पाहिजे असेल तर वर येऊन प्रिंट यावर क्लिक करून ते तुम्ही काढू शकता, याची PDF save करू शकता. तर अशा प्रकारची आजची ही माहिती होती. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा.